सौंदत्ती डोंगरावरील रेणुका देवीची यात्रा नुकतीच पार पडली आहे. आता शनिवारी Kolhapur आतील ओढ्यावरील यल्लम्मा देवीची आंबील यात्रा होणार आहे. या यात्रेत भक्तांनी पारंपरिक नैवेद्य द्यावा, भक्तांनी दिलेल्या नैवेद्यरूपी अन्नाची नासाडी होऊ नये याची रेणुका मंदिर यात्रा कमिटी पुरेपूर दक्षता घेतेय. त्यामुळे देवीला पारंपरिक नैवेद्यच अर्पण करावा असं आवाहन यात्रा आणि उत्सव कमिटीनं केलंय. दरवर्षी सौंदत्ती डोंगरावर रेणुका देवीचा कंकण विमोचन सोहळा होतो. त्यानंतर जमदग्नीच्या हत्येनंतर रेणुका देवीला वैधव्य येतं. या विधीसाठी Kolhapur आतील मानाचे जग सौंदत्तीला जातात. आंबील यात्रेच्या आदल्या दिवशी हे जग परत येतात. रेणुका देवीचे आणि तिच्यासह विधवा झालेल्या देवदासींचं सांत्वन करण्यासाठी देवीचे आवडते अन्नपदार्थ म्हणजेच दही भात, आंबील, वडी भाकरी, वांग्याची भाजी, मेथीची भाजी या पदार्थांबरोबरच गाजर, केळी, कांद्याची पात, लिंबू अशा भाज्या आणि फळं देवीला अर्पण करून तिचं दुःख हलकं करण्याचा प्रघात आहे. यात्रेनिमित्तानं Kolhapur आतील ओढ्यावरील यल्लम्मा देवीच्या दर्शनासाठी शेकडो भाविक येतात. आणलेल्या नैवेद्याचं स्नेहभोजन करतात. त्यावेळी जमा झालेला नैवेद्य देवस्थान समिती प्रसाद म्हणून भक्तांनाच परत देतं. तसंच अन्नाची नासाडी होऊ नये म्हणून रेणुका मंदिर यात्रा कमिटी काटेकोर काळजी घेतं. त्यामुळं भक्तांनी कोणत्याही अफवेवर विश्वास न ठेवता पारंपरिक नैवेद्य देऊनच यात्रेचा मान ठेवावा असं आवाहन ओढ्यावरील रेणुका मंदिर यात्रा आणि उत्सव कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय.